सो इथे बघा दरवाजा पण लावून झाला आहे, हा शटर आहे आणि दरवाजा पण बसवून झाला आहे. ऑलमोस्ट सगळंच काम झालं आहे. बाबा बाबा हो, यो मोठा आहे, गावाची पोपटी होईल त्याच्यात.
शिंगा कुठे इतकेच आहे?
बाबा शिंगाच नाही दिसत पप्पा, शेंगाच नाही त्याच्यात.
आपल्या मर्यादित.
टोपला पण शिंगा पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मी हसतो का माहिती आहे ना तुम्हाला, बॅकग्राऊंडला आवाज आला असेल भांडी वाजण्याचा.
हे काढत काढत होती म्हणून वाजली भांडी.
तवा तापलाय? अच्छा, नाही तुम्हाला तवा तापलाय का आज?
नाही नाही, तवा का तापेल सकाळ सकाळ.
हा? आणि आज आमचा बेत आहे ते म्हणजे ताजे ताजे तल्यातले जिवंत मासे, काळे मासे.
काले मासे. आणि मला काले मासे खूप जास्त आवडतात.
काय काय?
मला काले मासे खूप जास्त आवडतात म्हणून सकाळ सकाळ मामा देऊन गेलेत, मोठ्या मामांनी.
हो, आणि माशाला पण तुझ्याच सारखी सवय आहे
कसली हो?
बरोबराची.
हा काय मी बडबडते?
हो?
माझं म्हणजे माझ्या तोंड असं चालू असतो काय अख्खा दिवस, काही पण हा, सगळ्यांना माहिती आहे मी काही जास्त बोलत नाही.
हा बघ हे बघ, तल्यातलं आहे, तल्यातलं.
हो, तल्यातले आहेत का?
आणि तल्यांच्या माशांना लई चव लागतं.
जिवंतच आहेत ते.
मोठे मामाच नाही आणलं ना सकाळ सकाळ उठाच्या आधीच.
हो
सगळे जिवंत आहे सगळे.
हो,
तर चला आज मस्त आम्ही बनवतो काळे.
काळे मासे.
पण इकडं फंटूस बोलता, तुम्ही कालो मासं बोलता.
हा, मग तुम्ही पण काळे मासेच बोला.
फंटूश, हा काळा मासा,
मग मामा सकाळी आले होते तेव्हा काय बोलले? भक्ती तुझ्यासाठी काले मासे आणलेत.
काळे मासा. हा, मग आता तुझी भाषा ती आहे तर काय तेच बोलते ना काय?
मग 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 <laughs>
हा बघ तुला तुला आला ले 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 ले.
अले ले नाही नाही, अले ले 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 ले.
आता कचा करणार औ औ औ. आता तुला कचा करणार औ औ औ.
<laughs> जिवंतच आहेत ते मस्त.
चला ना, नेहमीप्रमाणे
तेव्हा तेव्हा ते पटपट हात काढा.
मी माझी कामं करून घेतो. हा
नेहमीप्रमाणे काय हो तुमचा बोलता, नेहमीप्रमाणे मी माझं काम आवरलं त्याचं काय, तो पण रात्रीच.
तो काय अच्छा
तुम्हाला काय दिसतं का नाही?
दिसत ना काय काय
काय दिसलं? काय दिसतं का नाही? मग मग बोला ना बाबा कुठू काय.
यो चांगला आहे बाकी भारी वाटलं तो.
हो भारी वाटते बघ, तेज आलंय नुसतं त्याला, भारी आलंय.
हा भारी झालं तो. चला
आणि सगळे बोलत होते का त्याच्यात झाड राहणार नाही ते पाण्यावरचं. ॲक्च्युली हा झाड पण पाण्यावरचंच आहे म्हणून त्याच्यात, तरी पण मी घाबरली होती पहिला.
हा
पाणी सांगू, इकडे बघा तुम्हाला दिसणार नाही, एवढं पाणी भरलंय ना, माती इथं आणि पाणी इथं.
पाण्यावरचाच आहे ना तो?
हा, तो पाण्यावरचाच आहे, त्याला भरपूर पाणी लागतं.
हत्यारा काढलीत आपली.
हो, आणि हा कोंबड्याचं फूल, जी फुलं मी आणली आणि ठेवली मस्त किचनमध्ये. आवडतं मला असं काय काय करायला.
काय काय नवीन नवीन प्रकार करायला काय.
हा, म्हणजे छान वाटतं ते.
येस.
मी ऍक्च्युली ते टेबलवर बाहेर ठेवत होती, पण तिथे बघ तुम्ही धडपडाल, पाडाल ना, ग्लास फोडाल, ती फुलं पडतील ती वेगळी.
वाटोला होईल तो वेगळा काय. तो बघ कसला तो बघ. मार आता उरी मार.
<laughs> चावल ना.
नाही चालू.
ई. <laughs> उचलला काय?
मग चला, काय काय खालाय बघायचं आणि
नको नको, काय ना काहीच तुमचं.
काय काय?
मोठा घ्या ना, मोठा घ्या, पहिला मोठा घ्या. तो तो ईश बाबा, काय हो, सगळं तोंडावर उडाला.
जो घेतो.
तो सगळ्यात मोठा आहे.
खावाला बरा ताजा ताजा मासा.
काय होतंय?
खावाला बरा. ही माझीच काम असतात ना ही अशी.
मी तुमचीच काम. बाबा बाबा, तोंडावर उडते बघ कसं. मुद्दाम तो उडवते का?
हा.
आता दिसते बघ. हे बघ. आता हे पलटी कसं करायचं सांग. कोलबी होली काली माणसाची.
<laughs>
काली माणसाची कोलबी तुला.
हे काय?
कशी करायची? काय माहिती.
कशी करायची मी सांगते ते. हाय, कशी करायची हा? खूप Pankaj Thakur के साथ.
थांबा थांबा, त्या काय घेता? एक मिनिट थांबा, तुम्हाला उलटी देते.
अरे त्या उलटी बिलतीची काय गरज आहे उलटी?
अहो. तुटल आता, तुटल हा का?
कशाला तुटल? झाला तुटला.
हा, थांब एक मिनिट थांब.
कशाला तुटल? उलटी घे ना फुलती घे, झाला.
इकडं बघ गं. इकडं बघ, यांचं काय चाललंय. आताशा आता चमचा घेतला.
खूप Pankaj Thakur के साथ झाला. ही कशी पलटी करू, ही कशी
नाव जरू नका का.
व्हिडिओ कॉल कशी पलटी करू?
कशी पलटी करूसाठी नव्हता केला, दाखवायला या काय असं झालंय.
मग दाखवायला काय?
टुट्टू शेट आलाय ना, मग त्याच्यात त्याला फोन केला, तेवढ्या किचन मध्ये आली मी.
अच्छा, टुटू शेठ, टुटू शेठ गेला तिकडे.
येस, टुट्टू शेट. टुट्टू इथे असेल थांब. टुट्टू आई बॅक कॅमेरा केला. टुट्टू ए नंगू, टुट्टू नंगू आहे. अय टुट्टू. तू या काय होतं?
चा चा चा. चला मस्त खेळतात मामा बाचे.
हा, जेवण वगैरे झालं आणि आम्ही आलो शॉपवर कपड्यांच्या. आता तुम्हाला माहितीच आहे. सो इथे बघा दरवाजा पण लावून झालाय, हा शटर आहे आणि दरवाजा पण बसवून झालाय. ऑलमोस्ट सगळंच काम झालंय.
झाला, सगळाच झाला, ऑलमोस्ट काम झालाय.
हा, फक्त आता येस, हां
फक्त आता फिटिंग आणि सगळी साफसफाई. म्हणजे फिटिंग झालेली आहे, फक्त लाईटाचं कनेक्शन काढत आहे.
हां, लाईटा लावायच्या आहेत, ज्या तुम्ही घरी बघितल्या लाईट्स आणलेल्या, फॅन आणलेले.
हा, आणि यांना वॉलपेपर करणार आहे
हां, आणि ही साफसफाई करायला मुलगा घेतला होता.
थोडक्यात. आणि ही साफसफाई पूर्णपणे भक्ती करणार आहे. आता मुलगा भेटला नाही, त्याच्यामुळे सगळी साफसफाई भक्ती करणार आहे.
हो गप्प बसा. नाही नाही, ॲक्च्युली मुलगा येणार होता, पण आम्हीच थोडासा लेट झालो.
भक्तीबाई तुम्ही साफसफाई करा. हो तेच बघतोय का येईल तो.
बघा हो, आता भेटतो का कोणतरी. म्हणजे आमचा असा आहे विचार, आजच्या सगळी साफसफाई करून घ्यायची, मग उद्या हे जातील टिंब टिंबला. काय हो?
सामान आणायला सगळं टिंब टिंबला नाही, माल आणायला.
हो, माल आणायला जाणार आहेत. आणि त्यानंतर आमचा होणार आहे तो म्हणजे मकर संक्रांत स्पेशल शूट.
शूट. हा
हां, आणि कोण करणार आहेत ते तुम्हाला 2 दिवसांनी किंवा 1 दिवसांनी समजेलच.
समजेल.
सो कसा वाटतो आता? काय लावलेला नाही, म्हणजे मोकळा मोकळा दुकान आहे.
सध्या मुकाच आहे काय?
सध्या मोकळा आहे. कसा वाटतो? खरंच खूप मेहनत घेतली आम्ही. काय हो?
हो हा काय तरी बघतो इथंच भाऊ.
ओ काय बघता फटींशी. तर आम्ही खूप मेहनत घेतली, खूप म्हणजे इकडे धाव तिकडे धाव, खूप स्ट्रगल केलाय आता.
इकडं धाव, सगळीकडे धाव. शेवटी फायनली झाला.
हो, आणि
अजून ओपनिंग बाकी आहे. ओपनिंगची डेट सांगू लवकरच, लवकर जवळच आली आता.
जवळ आली आहे, ते पण आम्ही तुम्हाला सांगू कन्फर्म झाल्यानंतर.
आज ही सगळी काउंटर वगैरे बाहेर काढून साफसफाई करायची होती, पण जाऊ दे, चला आता उद्यावर गेला तो पण
बघू चला, कोणी भेटला तर आजच करू, नाही तर मग उद्यावर.
उद्यावर
सगळं मस्त की तो चेंजिंग रूम आहे. सगळं झालं ना काम तर आम्ही प्रॉपर सगळं दाखवू.
प्रॉपर दाखव.
आता का घाण बीन आहे. दुकान साफ करायचं होतं पण कोणी भेटलाच नाही, उशीर झाला आम्हाला. मग तिथून आम्ही डायरेक्ट गावात गेलो. गावात म्हणजे सहज गेलो होतो. तर इकडे मच्छर एवढा आहे का बसून देत नाही, एवढा मच्छर आहे घरात. तर आम्हाला असं वाटलं की इथेच असेल, तर गावात गेलो. तर गावात जिथे बघू तिथे धुरी केले, जिथे बघू तिथे धुरी केले. तर मम्मीने विचारलं का मम्मी मच्छर आले? बोलते जाम मच्छर आले. तर ह्यावी पण मग गावातून लगे धुरी करायला सामान घेऊन आलं लगेच.
जुगाड हे साधा काम नाही काय.
<laughs> हा.
शेणी.
शेणी आयोनी लगेच शेणी दिली.
आईने शेणी दिला लगेच. आणि
जा बोलते अख्खी पिशवी घेऊन जा.
थोडा डिझेल पेट घ्यायला.
<laughs> थोडं. अख्ख्या गावात तुम्ही केले ज्याच्या बस बस ओ.
अख्खे गावात. हो हो हो.
ज्याच्या घरात बघू त्याच्या घरात धूर.
सगळ्यांच्या घरात धुरी.
एवढा मच्छर ना, मी रोज काय करते, सकाळी उठल्यानंतर खिडक्या पडदं बिडदं सगळे हलवून ना मग फॅन बिन लावून सगळं मच्छर काढते बाहेर. दुपारी बघू तर दुपारी तसंच.
इकडे बघ आता.
काय हो?
आणि ही कशाला माहित आहे ना? धुरी करायला.
धुमी व्हायला ना.
पेटू दे जरा, मी हात धुतो.
त्यातला.
आणि आता काहीतरी होणार आहे.
हो, आता पप्पा येणार आहेत. <laughs> ते ते सांगायच्या आधीच मी सांगते, आता पप्पा येतील.
कोपी.
पप्पांचा फोन आला होता का पोपटी करायची म्हणून, मग ते पण येतात. मग ही धुमी झाल्यावर तोपर्यंत पप्पा येतील, मग आम्ही पोपटी मस्तपैकी करू. लास्ट टाइम जो पोपटीवाला तुम्ही ब्लॉग बघितला होता तेव्हा ॲक्च्युली गुरुवार होता माझा, उद्यापनाचा गुरुवार होता आणि व्हेज पोपटी केली होती. धापकन मटका फुटला. फोन आले, धापकन अख्खी पोपटी भरली होती.
धाप कर काय? फोन आले पप्पा, फोन आले. अरे
पप्पा फोन आले.
हॅलो.
सो चलो, दुरी झाल्यावर मी दाखवते आता.
हॅलो. सक्सेसफुल. बहुतेक मच्छर गायब झालेले आहे बहुतेक. हंडी धुरी, या धुरीचं नाव ठेवलेलं आहे आम्ही हंडी धुरी. आणि ही काय करते?
हंडी दुरी काय पोपटी करायची ना आता. पप्पा आले ते बघा, पप्पा हंडी आणायला गेले ते बघा, आता नाही दिसणार, काळोख झाला.
अच्छा, तंगडी वाजते.
तंगडी वाजते पोपटीन टाकायला.
पोपटीन टाकायला काय?
आता मी काय करेन, पप्पांना सांगेन पप्पा तुम्हीच मॅरिनेट करा.
हा,
चिकन धुवून दिला तो आता मग त्यांना मग तुम्हीच आणि तो काला मासा पोपटीमध्ये.
पोपटीत टाकायचा आज.
हा.
कसा लागतो बघायला काय? मॅरिनेट कर, तुकडं करायला लागतो.
नाही, पप्पांना सांगते मी, तुम्ही करा तुमच्या हातची पोपटी.
अच्छा,
मस्त आहे की. त्या दिवशी व्हेज पोपटी केली होती ती पण भारी झाली होती, पण मी नव्हती खाली, असं सगळी बोलत होते.
भारी चालते काय? हा हा. सो चला इकडे आता मस्त पाय भाजून झाले की पोपटी लावूया.
हा, मम्मी पण येतात, मम्मी पण येतात.
हा, कोणच्या सोबत?
बरं पप्पा बोलले आता का मम्मी पण येतात.
अच्छा,
मग आता आधी माहिती असतं तर गाडीत घेऊन आलो असतो.
येस.
एकदाच. सो चलो, आता पोपटी भरायची वेळ आलेली आहे.
गेलेला हंडा मडकं फुटलं महाराष्ट्रामध्ये मडकं.
<laughs> मी बोलली, मी आले घरी आलेले तेच बोलली, मटका फुटला होता आणि
गेलेला मटका दैवाचा फुटला होता, आता दुसरं आणलंय.
<laughs> डेंजर.
बाबा कुठं
बाबा बाबा, हो यो मोठा आहे.
याच्या अख्खी गावाची.
गावाची पोपटी होईल त्याच्यात.
शिंगा कुठे इतकेच आहे?
हरभरा पण आणले. मटर आणायचा ना पप्पा?
काय
तेच मटण व्हायला लागतंय ना.
मटर बाहेर लागतंय.
आता चौघांची आपली होती.
चौघा एकट्याच्या शिंगा आहेत खपतील.
अरे आहे दोन दोन तीन तीन एवढं
<laughs>
वाल कुठे आहेत वाल?
ते वाल नाही
दुष्काळ आलाय.
तुम्ही लावलेत तर झालेत का वाल?
मग एवढ्या एवढ्या शेंगा झाल्या.
हा पप्पा, चला मग तिथून शेंगा खुडू.
तरी 500 रुपीज लागतात प्रत्येक पोपटीला.
हो.
हा, आता मसाला.
पप्पा आलेले आतमध्ये, चल बोलते मॅरिनेट कर. नाही, मॅरिनेट तुम्ही तुमच्या हातची बोला.
ओके. आणि
बुडत फुटत.
याच्यामध्ये मस्त आहे की बडीसुनबाई हे टाक, मसाला टाक
काय लागतं?
हम्म. <laughs> काय हो मामोटा?
मोठा.
जरा मसाला.
सगळे सारखेच आहेत नाही?
हा, एकच मसाला आहे तो. काय?
शिंगा काय याच काय शिंगा?
किती पप्पा बघा किती
त्यात हां ओके, जास्त नको. आणि थोडीशी नॉर्मल हळद टाक
त्याच्यात पाणी आहे चिकन मध्ये खाली.
त्याच्यात,
पाणी होते तो. बघा एवढी बास.
थोडंसं बस. मीठ घे थोडा.
यो मीठ का बारीक मीठ लागेल?
तो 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 बाय तो नंतर.
नाही, यो मोठाच आणलाय मी.
आपण मोठाच आहे.
थांबा, घ्या.
मोठे बंधू.
या काय सांगतो मोठे त्या मॅच
<laughs>
बघा किती तुमच्यात.
हां बस, अजून थोडा
दादा, मनापासून भरता का जबरदस्ती?
लिंबू नको ना?
बस.
शिंगा बघून
लिंबू नको ना?
लिंबू आहे असला तर घेऊन ये वर. चला आता भरा शेंगा,
लिंबू लिंबू आहे ताई तुमचे?
लिंबू आहे.
द्या ना थोडं याला.
हा, आणते आणते, थांबा.
मस्त की शेंगा भरा. आणि लिंबू आहे ना लावली.
लिंबू लिंबू लिंबू. काय बोलता?
सगळे खाणारे जेसीबी पोकलून आहे.
शिंगा.
जा देतोय 100 रुपये घेऊन या.
तुम्ही तर इतकं का घोडं आणलं?
वा?
घोडं कधी आणलं ते?
नाही शेंगा पण आहे.
शेंगा पण आहेत काय
बुड.
आहेत काय? संपतीन हो.
बोडे घे टाक चल. त्या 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 टाक.
त्याला पप्पा, ते माशाला पण मॅरिनेट करायला लागेल ना?
हो हो करायचं आहे. टाक पहिले हे टाक.
चवली टाकूच नका, नाही तर करपलती.
नाही करतोय अजिबात नाही.
घ्या, पाडले खासे खासे.
टाक. ओके.
भांडा बघ.
अंडा नाही म्हणून काय तो.
त्याच्यात माणूस माणूस राहील त्याच्यात.
किती टाकायचा आहे मीठ बीठ अंदाज?
टाका जरा.
टाकू ना शेंगा?
पप्पा, मीठ तुम्ही टाका.
अंडी कधी टाकले?
सगळं टाकायचं सगळं.
हा.
अंडी कधी टाकले?
अंडी चार आठ आहेत.
अंडी असेल.
आठ आहेत, सहा, सात, आठ.
हवाला किती झाले?
पाच जण होतो आपण.
1, 2, 3, 4, 5, 6.
पण मी खाई ना अंडा.
का?
मी असा खातो.
तुमच्या वाट्याचं मी काय?
बुकिंग केली काय?
आता काय, लिंबू दे, काप लिंबू.
बटाट नाही का बटाट?
हा.
बटाट.
आपले आहे का घर?
जा, छोटे छोटे आहेत बघा जा.
जा छोटे छोटे.
छोटे, हा, छोटेच बरे पडतील ते.
मग काय, मला बटाटा लागतो.
चल गे, आज एकदम कुक.
बाबू, ते बघा, मी दोन खाणार आहे हो.
काय?
हा चालेल.
तुमचा तुम्ही बघा.
आज कुक, स्पेशल कुक.
दोन खाणार आहे. अजून बटाटे आणते काय?
हा.
आज दुसरं माठ आणलंय, माठ आणलंय, याला म्हणतात माठ.
माठ.
कोण आहे माठ?
ओके, टाका शेंगा.
असं पसरवा ना चिकन, तो पसरवला काय?
हो, दोन दोन तुकडे करा.
पसरवला. माठ आहे, टाक टाक शेंगा.
हे टाकू ना?
मग अंडी कधी टाकता?
हे बघा, चार बटाटी
बापरे, यांचं ते हे केलंय.
काय काय या काय होता?
एकटा खाणार.
काय
मीठ.
हावरेपणा. बटाटी पण कसली आणल्या ना बघ ती छोटी छोटी.
मग तीच होता शिस्तात. तवरीच होती रे चार, बाकी असली मोठे आहेत.
ओके, द्या मासा, द्या
काय द्या?
मासा. हा एकटा खाणार मी.
काय?
आता फक्त मीठ लावून भारी लागेल.
द्या.
हा बोलते पप्पा, हा एकटा खाणार मी.
थांब रे. हे थांब रे. अरे मी कालवलाय तो मीठ मसाला.
हो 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 थांबा.
त्याला डिश होती दादा, ही काय
ये आता ये धू. हा सोनू, ते मग हात लागला.
झाकण माखवला.
अरे देवा, हात लागला.
जा धू धुजा, आत्ताच आता धुजा.
याला नका हात लावू हा तुम्ही.
अरे तो मीठ मसाला काला टाकला तुम्ही?
बाबा, त्याच्यात जास्त पप्पा मीठ मसाला आहे.
झाली काशी.
नाही नाही बाबा, थांब.
बटाट्यानं मीठ मसाला घालवलेला, पप्पानी मसाला लावला.
कणाला.
मसाला लावला.
हे टाक चल.
अहो चव राहील का त्याला?
भारी होईल उलट.
तुला काय माहिती आहे
बाबा खा, कोण आगे खाते यो.
काय?
हा
बस झाला, तुम्ही पण टाकता काका करून.
मी त्याला कालवलेला तिकडं.
हा, तो पहिला धुवून घे. हा भक्ती.
याला याला धुवायला लागेल हा.
काय बोलता?
झाकण दे, तोच लावू दे आता.
हम्म.
थांबा, तुम्ही काय हात नका लावू हा याला, मला सांगा. माशाला नाही हात लावा तुम्ही.
मी माशाला कधी हात लावलाय?
चला भरा.
थांबा हो.
अंडी भरा.
थांबा, बटाटी पण टाकायची आहेत.
बटाटे टाकायचे, थांबा 2 मिनिटं, कधी घाई घाई.
त्याच्यात ते मामोटा टाकायला पाहिजे, मारबेडीचा पाला पप्पा.
माशाला नको काय लिंबू?
नाही, नको, ते काढाय नंतर काढायचं.
पण त्याच्यात ते मासाला मीठ पका लावलंय. हा
अजिबात खाऊ नका कोणी.
मी बटाट्यात, अरे पण मी बटाट्यांचा ताई त्या तिकडे टाकला.
आपण नाही खाण्यासाठी तसा केला बाप्पानी. तुम्ही दोन तुकडे करा हो.
ते बनवता येईल 2 मिनिटात.
पप्पा मामोटा टाका ना पहिला, मग त्याच्यावर अंडी ठेवा ना.
नाही,
काय नाही, नुसतं घाई चालली पप्पांची.
तसं नसतं. आमची रेसिपी वेगळी आहे.
कसली रेसिपी आता? हे मीठ मसाला कुठचा टाकला तुम्ही? मी कालवलेला.
तू भरलाच कशाला?
अहो ते बटाट्यांना कालवलेला
नंतर भरत असतं, काढल्यानंतर त्याला मीठ मसाला लावत असतं.
असा मूर्त ना त्याच्यान.
नको रे पोपटी, सगळीकडे चारी बाजूने, म्हणजे पेंडा कमी लागतो. सांग जरा असं टोमॅटो दे,
सांगा चालू आहे व्हिडिओ. काही कमी लागतो?
पेंडा कमी लागतो फाटी टाकल्यानंतर.
हा हा हा.
उभी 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 साहेब, उभ्या, झोपवायचं नाही, अशा उभ्या
हे मुंगे आहेत चावतील तुम्हाला.
उभ्या,
हे बघ मुंगे मुंगे.
तेवढं नाजूक नको, फटाफट लाव. उभ्या.
मिनी आपला पाला टाकला पाठीभर.
पोट होते हंडी
मग अंडा
आवाज दिला ना, आवाज कसं काय दिला?
मग
पाणी उडवलंय.
झाली करपली असेल एखाद वाजता येते.
असं
म्हणून
साहेब, हा घ्या.
शिंगात नाही दिसत.
बाबा शिंगाच नाही दिसत पप्पा, शेंगाच नाही त्याच्यात.
हा, धन्यवाद. आपल्या मर्यादित
ही धांडूक अख्खा घाल नाही टोपला पण शिंगा पाहिजे.
हे घे, घे, घे.
आपण माहिती
हो.
बघ ना किती मोठा आहे तो हंडा.
आहे तुला जावाचो ते.
थांब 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 थांब, हे घे.
काय काय
हे उलटी कर,
आम्ही दोन दोन टोपला आणायचो पहिले शिंगा वाघेसरी.
दे चल, देतो.
हे काय?
त्यांना दिसत चटईवर
गरम गरम.
थांबा थांबा, याचा पेपर घेतात ना,
थांबा थांबा. पेपर कुठे आहे?
ते आणतात,
हे घे हंडी दे.
थांबा आणते पेपर आणते.
पेपर आणतात. थांबा
आणले आणले.
हे घे, समजलं ना कशाला सन्मान, कशाला सांग,
आणलं आणलं.
कशाला ते हे.
हा दोघं बुरल्या कसे काय?
चला
नुसतं भुरडा आहे तुला काय?
मुरडा जास्त
एक एक जिंका, हा प्रत्येकाने जिंका.
निकाल
बाबा किती पाहिजे अजून? राक्षस हा का बोट कसा आई याच्या बाईना,
आई आई आईला
बुरडा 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 का बुरडा.
बाबा.
राक्षस हा का बोट कसा?
हे वाटणी करायची असं पप्पा बोलले.
दोन तीन ठिकाणी फुल
एवढी एवढी पोपटी आणि खायला माणसं बघा.
हं? हे घ्या.
एवढे आहे तरी घाबरली.
ए, वाच करू नको,
करपलेला साईडला करते हो.
तो नाही नाही, तो मासा कुठे?
नको, अजिबात नको, काय नको करू.
मला तो मासा बाबा मासा बघायचंय.
हे घ्या,
कसला मासा टाकलेला?
काला मासा.
मासा काय गेला?
माशाचं काय झालं?
हा मासा कुठे आहे?
तो केल्याच्या पाण्यानं करायला पाहिजे होता.
सगळं मी नाही, तो तिथं आलाच नाही सांगायला.
फॅन त्याला लावला.
मासा करपला,
एकदम बेस्ट
फॅन बंद करा, थंड होईल लगेच.
आईला तर
मासा करपला.
असेल मासा
बस साहेब.
तिथं सुरुवात केली.
बस बसा खाली बसा.
तो मासा
मासा तोच यो यो मासा.
हे घे. भर.
केळ्याचे पानं गुंडलायला पाहिजे होता.
इगलला का तो?
यांना.
हाय हाय हाय.
लावलेलं काय?
यो यो अंडा फुटला, यो अंडा फुटलाय.
अरे थांब जरा.
ते कुठे आहे?
तेच बोललो म्हणजे.
काय आहे?
बसते तुम्ही, बसा, बसू द्या ना.
पप्पा वाटणी करणार होते ना तिकडे, लेग पीस लगे बलकवला.
नाही, आणि आणि किती आहो.
होय, लेग पीस मला मला लेग पीस थोडं मासा.
बसू, चला खाऊया पोपटी.